हिंदी आणि तेलुगू चित्रपटांमध्ये काम करणारा अभिनेता नवीन पॉलीशेट्टीचा भयानक अपघात झाला. या अपघातात अभिनेत्याला भरपूर दुखापत झाली. बऱ्याच उपचारानंतर अभिनेत्याची तब्येत ठीक आहे. अभिनेत्याने इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर करत आपले हेल्थ अपडेट चाहत्यांसोबत शेअर केले आहे. अभिनेता नवीन पॉलीशेट्टीने हेल्थबाबत काय म्हणाला? अभिनेता नवीन पॉलीशेट्टीने सांगितलं की रोड ॲक्सिडेंटनंतर त्याची अवस्था खूप वाईट झालेली. बाईक चालवताना तोल जाऊन अभिनेत्याचा अपघात झाला. यामध्ये त्याला हाताला फ्रॅक्चर, पायाला लागलेले. मात्र आता त्याची हेल्थ ठीक असून त्याने स्वतःच्या हेल्थविषयी अपडेट शेअर केली आहे. इंस्टाग्रामवर हेल्थ अपडेट शेअर करत नवीन पॉलीशेट्टीने सांगितलं की, नमस्कार मित्रांनो, लाईफ अपडेट. दुर्दैवाने माझ्या हाताला अनेक गंभीर फ्रॅक्चर झाले आहेत आणि माझ्या पायालाही दुखापत झाली. तुम्ही माझ्या चित्रपटांना दिलेल्या ब्लॉकबस्टर प्रेमानंतर मी तुमच्यासाठी रोमांचक चित्रपट आणण्याचा विचार करत होतो. मात्र अपघातानंतर हे शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या खूप कठीण होत आहे. मी पूर्णपणे बरे होण्याचा प्रयत्न करत आहे, जेणेकरून मी तुमच्यासाठी माझी चांगली कामं करू शकेन. तुमचं प्रेम, साथ आणि पाठिंबा मला हवा आहे. हेच माझं औषध आहे. लवकरच पुन्हा मोठ्या पडद्यावर तुमचं मनोरंजन करण्यासाठी मी प्रतीक्षा करू शकत नाही, असे नवीन म्हटला. दरम्यान नवीनने चिचोरे चित्रपटात ॲसिडची भूमिका साकारली होती. दिवंगत अभिनेता सुशांत सिंहचा को स्टार म्हणून प्रेक्षकांनी त्याला भरभरून प्रेम दिलं. त्याची भूमिका सर्वांनाच आवडली.